अरे surjya बाबा, अरे गणपती जवळ आलाय, मग रे काय चोमन्या काही नियोजन लावावं लागेल का वर्गणी बिरगणीचं?
बोल की लुच्चे भावा. मंगले अरे खरंच की माझ्या ध्यानातच नव्हतं. मी सांगतो अं, या वर्षी ते वर्गणी कसं मागत एस के वाय की झलके बुकेट टेंगुळ गोलीगत.
हा भाऊ दमान नकर गोळी जाईल तोंडात.
चल या आले त्याला गतच.
बरं बरं चल चल.
चल चल. आयला लुच्चे बाबा, या वर्षी तर कोणी वर्गणी द्यायला की एस के वाय की झलके बुकेट टेंगुळ.
बोल की रे भाऊ. अरे ब दमान दमान भाऊ, बुकी हात गळून पडेल नकर.
बरोबर भाऊ चल.
वाडी बी तशीच आहे तुझी.
ते गणपती मला अध्यक्ष या वर्षी काय केला का नाही गणपती बाप्पाच्या वर्गणीचं?
काय रे surjya? अरे वर्गणीच कोणी दिना आले, काय करू मी रे?
मी होतो या बाईत अध्यक्ष, कसं वर्गणीला बघतो. एस के वाय की झलके बुकेट टेंगुळ गोलीगत.
बरं बरं, ह्या वर्षीपासून तू अं, अध्यक्ष म्हणून चल चल वर्गणी मागायचा होता.
चला चला.
चल मंडळाला बोलून घेऊ.
मी
सॉरी सॉरी, गणपती मंडळाचा अध्यक्ष.
बोला की.
अं, ह्या वर्षी गणपती कुठून मागायची?
का चामुनाना कुठून मागायची?
अरे ते देणार बाहेर बोर्डाचे मंगळ आहे.
हा मी हा अध्यक्ष त्या वर्षीचा मी त्याच्या धोतलातून काल धोतलातून पैसे पैसे
हा काय काढतो धोत्रातून पैसे होय, मला दुसरंच वाटलं. बरं बरं, चल चल हं, चल.
चल चल
नानाचं घर आलं बघ, चल.
चल चल.
हा, चल चल. हा, चल.
चामू नाना, चामू नाना, ढकलून आलं.
ए श्यामराव, काय ढकल रे?
काय चुकायच्या?
वर्गणी द्या वर्गणी गणपतीची.
कशाची वर्गणी? बर, किती द्यायच्या?
प- हजार रुपये हजार.
वीस रुपये देतो मग, वीस रुपये.
हजार द्या हजार.
वीस रुपयामध्ये मावा येते का मावा?
हा, तुला मावा घ्यायचा आहे का वर्गणी घ्यायची आहे?
नाही, वर्गणीच पाहिजे.
हजार रुपये द्या हजार रुपये.
बरं जाऊ दे, हजार रुपये मध्ये शून्य किती राहते तर?
दहा दहा
दहा राहिला तर दहा हजार राहते तर.
वा वा वा, नाना हुशार आहे, नाना हुशार आहे.
इंग्लिश स्कूल मध्ये शिकला की ना तुम्ही?
हा, हुशार आहे.
हा.
बरं ते जाऊ द्या, आता हजार रुपये द्या.
हजार रुपये.
हा.
बरं जाऊ द्या, दहा हजार हजार रुपयामध्ये दहाचे नोट किती राहते का?
दहा दहा
दहा राजा दहा.
बरं जाऊ द्या, आता लगेच आणतो दहा रुपये.
हा, आणा आणा.
आणा आणा.
आयला नाना गंध आणते आणते, थांब नाना आणते.
बरोबर आहे घे दहा नोटा.
द्या द्या.
आबा आई दहा हजार रुपये दिला. बरं आई हजार रुपये दिला. जेवाय लावण्या पिवण्या असं मस्त झालं पाहिजे कार्यक्रम. हो मी सांगालो.
हा हा, मस्त मग गौतमी पाटील लागतो आपण.
हो.
हा, त्याला पाहू द्या फाडून.
होय, पावती द्या पावती.
चला चला येता मग आता.
हो हो.
हो हो चला. आईला सूर्या भाऊ तुला भारी यात्रा गणपती वर्गणी काय तयार करा.
मग एसके वाय की झलके बुक्की टेंगुल goligat.
होय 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 हजार रुपये झाले. आता कुठं जायचं?
चले जा नचिंग आपा जाऊ.
हा चल चल चल
चल चल
ह्या बरं कोणाकडे जायचं मग वर्गणी मागाय?
नचिंग आपा जाऊ, नचिंग आपा.
दुकानदार का? चला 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 चला.
हा चल चल.
चला सूर्या होय मुरी.
नचिंग आपा वर्गणी द्या वर्गणी गणपतीची.
कशाचे? साईड कुणा कुणा दिले?
बघा की
साईडच्या दुकानदाराने किती दिले?
बाबू माना पाचशे रुपये दिला पाचशे.
हे आपले एक हजार रुपये या.
जेव्हा काय काय करणार आहोत?
जेवाय खिचडी फक्त.
खिचडी बालूशाही गुलाबजामुन भात वरण नुकती असलं काय बनवा.
अजून काय?
अजून काय बाय खन का हे वीस घ्या. गौतमी नाचली पाहिजे. खन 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 गौतमी पाणीच उघडणार गौतमी नाचल्याशिवाय बघा.
खान खान
तुकाने त्या वीस रुपये दिला आणि गोते मी नाचा लागला. एसके वाय की झलके बुक्की टेंगुल तुकाने goligat.
गोलीगत नाही हाणलं तुला.
आईला तुकाने ते वीस रुपयात गोते मी पाच वेळा नातवाले कसं दिलं मी बी एसके वाय की झलके बुक्की टेंगुल.
होय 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 तू बी सूर्य आहेस.
नंबर आहे बाबा.
सुरज्या सुरज्या
चला आता पुढचं कुठं मागाव?
पुढचं त्या पलीकडल्या गल्लीला जाऊता.
हा चल चल.
हजार रुपये दिलो म्या पट्टी हजार रुपये दिलो आणि जेव्हा हे केले तर हेव का भात वरण खीर आणि बुक्की देऊन गेलं टेंगुळ.
बरं भया हो खीर चाक एक हजार रुपये घेतलं त्या गोलीगतनं आणि जेवण म्हणला लई भारी नंबर एक करतो म्हणला. भात वरण खीर केला या गोलीगतनं. ह्याला विचारा वाटलं तर
हॅलो बुक्की टेंगुळ हाणलं एक दिसू दे रे त्याला बुक्की टेंगुळ देणार तर त्याला वापस बघते भात वरण खीर दिलंय आणि दोन हजार रुपये पट्टी घेतले दोन हजार.
आईला सुकाळी इथंच आहे कुठून टपकली की.
ते गुरगळ कुठं गेलो?
लई धोका लई जबर धोका दिला भया. एक एक हजार रुपये नेले आपले गोलीगतनं.
हजार रुपये नेलं वीस रुपये बी नेलं.
वीस बी नेलं गौतम नाचतो म्हणून गट्टा फक्त.
गटाव फक्त त्याने गटाव कुठं तर गटाव.
बाबा ते गोलीगत दिसला का हो?
goligat बुकी टेंगुळ का?
हा हा
हा दिसलो.
राईट राईट.
तौका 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 तौ आता चालेल तौका तौका.
तू असलं करतोस तू?
आम्हाला काय काय सांगणार?
हा गुलाबजामुन बालुशाही असलं सांग तुला असलं सांगलं होतं.
गुलाबजामुन बालूशाही ते काय काय सांगशील तू? हा तू खीर खीर आणि ते कोपनचा भात आणला तुला ते.
तू हजार रुपये घेतला हजार गुडघ बुक देतो तू
पुढची बार पुढची बार.
हा
पुढची
आता झाला. आता आपण गोलीगतला
मारला कसं
मुक्का मारला. आता एक काम करूया आपण.
हजार रुपये दिला हा
एक एक हजार दिला का नाही आपण? आता हे नाही तिकडे गेले तर आपण टोपलं भरता बांधता आणि घरला घेऊन जाता.
हा तिकडे हा राईट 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 आपल्या घरचे तर खातील.
हा हा चला.
राईट चल
सगळंच भराव हे काय ठेवायचं ना बघ.
हे भात चांगलं चांगलं हे का हे का हे भात लई.
चांगलं झालं
हा हे असं ठेवा.
भात वरून पोरान पोरानं खीर ते चांगलं केलं ते बघा.
हा सांडल बघा ते गोडगटी. हा
पोरानं चांगली केलं ते खीर ते काय म्हणा.
घेऊ का डोसक्या ते येईल बघा, ध्यान ठेवा बघा.
रोज केवळ चला लय बघत खाऊ इकडं तिकडं कुठंच दिसणार आले का. चला जाऊ का आपण.
मारले फिर मग मी बी मार खालो. मारले की बे, झोपू झोपू मारले मला. ओ बाबा, तुला न- नरसिंह बाबा दिसला का कुठं?
कोणते हो?
हे आता मला मारून गेलेले.
अरे बाबा ते आत्ताच टोपलं बांधून आत्ताच गेले की रे इकडं. काय केलं जेवायला त्याला?
अरे बाप, मला मारले बी हजार रुपये.
आता टोपलं बांधून ह्या इथंच खायचा बघ त्याला. प- पळत जाऊन गाठला तर लगेच गट ते त्याला. जा पळत.
बरोबर. ए, थांबा थांबा थांबा
गोलीगत आले.
थांबा थांबा.
कुठं आहे गोलीगत?
हजार रुपये दिला, दोन हजार बाजून झाला काय
कुठं?
ओ नाही नाही
थांबा थांबा थांबा
थांबा थांबा थांबा, तुम्हाला सांगतो हजार रुपयाला एवढं सहज कोणी बी देत आहे. तुम्ही काय सांगला होता?
हा कोणी देत या.
गुलाबजामुन बालुशाही करतो मला होता, म्हणून आम्ही भात वरण खीर बांधून न्यायला.
हा थोडा था उगा बुडाला उगा थोडा आहे उगा बुडाला.
हे बुक्की टेम.
झाला होय मला मारून. एसके वायके झलके बुक्की टेंग आणि गुलीगत टोपले दे.
अ नका नका दे रे भाई टोपलं दे रे भाई टोपलं दे.
टोपलं जातो घरी.
आपलं टोपलं बी गेलं, हजार रुपये दिले बी गेले.
गेलं. कोण सांगला असेल मला माहित आहे का तुम्हाला?
तिथं बसलं होतं बघा एक म्हातारा तिथं पांढऱ्या कुडच्यावर.
ते पांढऱ्या कुर्त्यावरच धोत्रावरच काठी घेऊन राईट त्यानं सांगले बघा.
हा हा धोत्र्यावर.
चला त्याच्या आईला ते जे गेलं आमचं
चला त्याच्याकडे जाऊ. सांगतो का तू?
काय काय झालं
सांगतो तू
हा त्या
काय झालं काय झालं?
तू त्या बुकी टेंगुळा
गोलीगतला
ह
तू काय सांगलास तू?
त्यानं टेंगळ आणले असे बुके देऊ देऊ आम्हाला.
आमचं टोपला वाढलेला नेलाय,
त्यांना मला विचारलं ते असे असे दिसले का?
हा हा
तुम्ही दिसल्यामुळे त्याला सांगितलं इकडे गेले बाबा म्हणून.
ते आमचा चोरीचा मामला होता.
चोरीचा मामला होता.
मग मला कुठं माहित आहे ते चोरीच आहे तुमच्या
हा काय
तू कस काय सांगला बाबा?
म्हणून.
बाबा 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 हान याला हान या त्या गोलीगतला बघ तू हान हान.
बाबा टोपलं, अरे अफे टोपलं.
सगळंच गेलं आता बाबा
काय करावं काय नाही, मनच लागणार आलं ते टोपलं गेल्यापासून. हजार रुपये बी गेले एक तर.
गेले.
चला बरं जाऊतच आपण त्याच्याकडे.
गोलीगत कट.
हा
चला बघू मन भी लागणार आले आपलं टोपलं गेल्यापासून नाही मारते तर हजार बी गेले.
मन लागणार, घरचे लय मारते तो. एक तर जेवा बी नाही काय बी नाही. होका होका
कुठं आहे? हो काही तर गोलीगत
हजार रुपये बी घेतला.
हजार गेले.
खूप चुका इसको, खूप चुक्या, खूप चुका इसको, खूप चुक्या.
टोपलं खूप नका खूप खूप नका नाही खूप नका नाही. टोपलं
टोपला दे, टोपला
टोपलं घ्या, टोपलं
टोपलं टोपलं
दे, टोपलं टोपला द्या, टोपला.
घ्या. मारू नका मारू नका, टोपलं घ्या.
टोपलं टोपलं घे.
खूपसून टाकू का? बाजू को बाजू को बाजू को.
डब्बा द्यायचा नाही टोपलं न्यायला.
बुक्की टेंग आणि गुलीगत.
ए खूप चुका इसको, खूप चुक्या,
ए नाही नाही
नाही नाही नाही नाही.
खूप चुक्या.
चलो चलो चलो
मेरा मन आप भी शांत होया.
अब भी हो गया. चलो फिर इधर.
चलो
मी बघत इकडे ध्यान ठेवतो goligat goligat कोणी कोणी येईल का पोर घेतो goligat.
बघा बघा आता. हा आता लय मनाला शांत वाटलं मला टोपलं घे.
बाबा सांगणार तर नाही का कुणाला आता?
सांग ना त्याला मार कसला त्याला माहित नाही का?
हा बरोबर आहे.
ए म्हाताऱ्या सांगशील बा तू आता.
चल ए
ए म्हाताऱ्या
सांगशील बघ.
बोला की रे बापा हो.
आता सांग, टोपलं वापस घेऊन चालाव.
चला म्हणलं इकडे कोणी आलं तर काय सांगायचं नाही.
नाही नाही कुणाला सांगणार आता.
हा
आईला goligat कुठे गेली की? हा बाबाला विचारतो, बाबाला माहित असेल. हो बाबा, इकडं ते goligat जाताना बघला का आमच्या?
हो ते बुकी टेंगुळचं का?
हा बुक किती
आत्ताच गेलं बघा, त्याला दोन पोरं आले ते मारायला.
असं का हो? ते गेलं ते गेलं हो.
हा
ते गणपती मंडळाचा भात नाही, खीर नाही, वर नाही, समजा खालीच आहे. कोणी नेलं की?
अरे बाबा काय सांगू तुला, त्या दोन पोराने मारले का नाही ते टोपल्यात बांधून नेले बघ बाबा.
हा आयला असं केलं का?
हा ते केले तर केले, त्या त्याला सांगितलं ते goligat, त्याला विचारले मला कुठं गेले बाबा म्हणून, तर त्याला मारले तर त्याला येऊन मला बी मारून गेले ते ना.
चायला हा हा
बापू काय सांगू, हे असली काय रीत आहे का रे?
खरं नाही खरं नाही. आणि वीस रुपये देऊन गहू तुम्ही नाचायला निघालते.
बघ बाबा आता तूच काय तर कर, तेवढं काय करायचे बघ बाबा एवढी भार आता.
बघतो बघतो सकाळीच्याला बघतो एकदा.
बाबा बाबा
बोल की
इथून कोणी गेलेत काय माय पोर?
कोण आहेस रे बापू तू?
मला ते मी गणपती मंडळाचा आचार्य हर, मला बी जेवाय ठेवाय नाही, सगळं घेऊन गेले तर बापू.
अरे बस रे बापू, जे ते याला मजावरच उडाला.
आई तुझ्यावर कशाला उडतील?
काय आता ते दोघ जण येऊन मला मारून मारून गेले, यायला ते हाणच लय.
आई तू चावड भाड्या कशाला करायलास मग इकडल्या तिकडे?
मी काहीच केलं नाही रे बापा, उगा विचारलं ते ना हे कुठं गेलं ते कुठं गेलं.
आई
मी उगा आता इथून बसलोय सांगायला त्याला इकडे गेलं बाबा ते तिकडे गेलं बाबा.
जाऊ दे, ते बघितलास का आता कुठे गेले ते?
तुला म्हणून सांगतो एवढी भार त्याला सांगू नको.
हा हा त्याला कशाला सांगू मी?
हो त्यानं जर मला मारले रमाय तुझं काही नाही बघ आता मग.
हा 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 हो हो बाप्पा.
तो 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 ते आत्ताच गेले बघ दोघ जण टोपलं घेऊन गेले बघ.
इकडे गेलेत का?
हा टोपलं बांधून नेले बापा, एवढं मोठं टोपलं आहे त्याच्या डोसक्यावर.
का जेवायचं? हा बरं बरं बाबा, बरं बरं.
हा जाय लवकर जा, माझं नाव सांगू नको बघ तुला सांगायला आम्ही आलो.
हो हो बाबा बाबा सांग ना, तुला मारले का? तुला दाखवतो, थांबा हो.
लय हाणले रे बापा. बापा
बरं बरं बाबा थांब, जातो हो.
बापा जाय तिकडं.
हो हो बाबा इकडून जातो.
तू मागे बस भया, मी पुढे
ए, आम्ही आता आचार्य हाव की.
बस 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 बस.
मला जेवायला
काय
तुम्ही कोण आहो?
आचार्य हा मी तिथला गणपती मंडळाचा स्वयंपाक केलेला.
कशाचा काय करा मग?
आम्ही काय करा मग हजार रुपये दिले तर.
मी हजार रुपये दे, मी असलं दे, मी आचार्य हाव.
काय नको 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 ते करून काय तू आचार्य असलास तर तिकडं आता बघ तिथं मध्ये असून घे नको रे.
आई मी उपाशी मरू का? ते टोपले दे रे बापा, टोपले दे, ए, टोपले दे ते.
ए
अरे फैर फै, अरे
हा पुन्हा हय आपल्याला कुणा बघतील होत
त्या म्हातारी, अरे फैर फै.
आता दोस्त पाणी गेला आता त्या म्हातारा का नाही उचलून टाकू कुठं तर आपण नेऊन कुठं आहे?
आता चला, आता दोस्त काम पाणी गेलं. अरे फैर फै, हो का हो का इथं काय म्हातारी, हो का
अरे फै रे फै म्हाताऱ्या
काय?
तू आता काय सांगत आता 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 सांगा आमचं टोपलं गेलंय.
हा हा आता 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 टोपलं गेलं आमचं. दोन जायचं पण
कुणाला नाही रे, कुणाला नाही रे सांगा.
ते फेकून इकडे केलं लई टोपाले या कुठे जवा तवा सांगाले ते फेकून खाली. हा, चला आता आता खरला जात होता भया.
चला आता ठरला जात आता खायचं गेलं आपलं, सगळंच गेलं आपलं.
आता सगळं सगळंच गेलं आपलं. आता रिकामे झाला आपण आता.
आणि जेवायला होतो भात खीर वरण.
हम्म जेवायला होत. ती गाडी आणला होता का आपण?
ही गाडी आहे, चला इथे हीच गाडी आता म्हाताऱ्यांना केलं पोटातलं घातलं आपल्या.
हीच होती का पण? का नव्हती? खरं दुसऱ्याची तर नव्ह का गाडी आपलीच आहे का पण?
आपलीच आहे, आपलीच आहे, आपलीच आहे ही गाडी.
हा हा आता काय नाही मग आता म्हाताऱ्याला केलं बरोबर.
हा चला म्हाताऱ्याला पण म्हातारा का नाही राईट कधीच कोणाला सांगणार आणि बघा वाटत नाही ते म्हातार.
आता त्यानं कधीच सांगणार आता. आता येईच ना वाटत आता.
ते म्हातारे लय गावात झाले तो आपल्या.
हम्म.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
लय हाणले बघा, कंबरगच मोडून टाकली ह्या लेकरायनं. काय करा बाबा, त्याला पान लागलं नेऊन कुठून आज की काय नाही की मजा मागे सनी लावले. चला येणार गेलं बापा बापा.
झलको बुक्की टेंगुळ मजापासून चोपडून येतेच का? त्या बाबाला विचारायला लागन. झलको वालको झलको बुक्की टेंगुळ गोलीगत या पोळ्या कुठे गेले पोळ्या?
बापा तूच आहेस का ते रे तुला मारलेले पोर?
हा काय बाबा?
तू इकडे ये बरं. तुझ्यामुळं तर ह्यांना लागला इकडं आणि तू मला इकडं डबल डबल आलं आलं. बघा ते काय म्हणला आता डायलॉग डायलॉग काय आहे तुझा?
काय झालं? झलको वालको झलको बुक्की टेंगुळ.
झलको वालको झलको बुक्की टेंगुळ.
नमस्कार मंडळी, आजचा गणपती वर्गणी व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
नमस्कार मंडळी. सांगा बाबा.
बापा लाईक करा,
झलको आहे की झलको, त्या सबस्क्राईबच्या बटनाला बुक्की मारा,
शेअर करा, आणि भेटत राहा अशाच व्हिडिओ मध्ये.
कमेंट करा.
तोपर्यंत.
जय श्रीराम.